तर हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना आपण पारंपरिक पद्धतीने लाल भोपळ्याची भाजी कशा पद्धतीने बनवायची हे पाहणार आहोत. तर एकदम सात्विक आणि रुचकर अशी ही भाजी बनवण्यासाठी आपला हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. तर मार्केटमध्ये अशा प्रकारचा लाल भोपळा इझिली अवेलेबल होतो. तर फोडींमध्ये हा जो भोपळा आहे तो विकत आणलेला आहे आणि भोपळ्यांची जी साल असते ती अत्यंत कठीण असते. भोपळा आपल्याला अशा पद्धतीने पील करून घ्यायचा आहे, त्याची जी साल आहे ती काढून घ्यायची आहे, कारण ही साल शिजणे किंवा आपल्याला पचणे खूप कठीण आहे. यासाठी आपल्याला याच्या सालीचा वापर आहे तो भाजीमध्ये करायचा नाही, कारण ही साल खूप हार्ड झालेली आहे. तर साल काढून झाल्यानंतर भोपळ्याच्या बिया आणि त्याचा जो केसार भाग आहे तोही आपल्याला काढून टाकायचा आहे, कारण बिया आणि केसार भाग भाजीमध्ये आपल्याला वापरायचा नाही. तर अशा पद्धतीने हाताने किंवा चमच्याचा वापर करून तुम्ही हा जो नको असलेला भाग आहे तो काढून टाकू शकता. तर सर्व भोपळा या इथे क्लीन करून झाल्यानंतर भोपळ्याच्या फोडी आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर भोपळा थोडासा हार्ड असतो, त्यामुळे चाकूचा वापर करून आपल्याला ह्या ज्या फोडी आहेत त्या कट करून घ्यायच्या आहेत. तर खूप जास्त छोट्या छोट्या फोडी न करता अगदी मध्यम आकाराच्या ह्या ज्या फोडी आहेत त्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. तर ही जी भाजी आहे ती आज आपण एकदम पारंपरिक पद्धतीने बनवणार आहोत. आधीच्या काळामध्ये ही जी भाजी आहे ती चुलीवरती बनायची, पण आजकाल चुली वगैरे नसल्यामुळे आपण एकदम पारंपरिक पद्धतीनेच पण गॅसवरती ही भाजी बनवणार आहोत. तर हा भोपळा भरपूर कठीण असतो, त्यामुळे आपल्याला तो व्यवस्थित असा शक्ती लावून कट करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला भोपळ्याच्या अजून मोठ्या फोडी करायच्या असतील तर तुम्ही त्या करू शकता. तर सर्व भोपळा या इथे मी कट करून घेतलेला आहे. तर एक समान सर्व फोडी करून झाल्यानंतर भाजी कशी बनवायची हे आपण पाहूयात. तर कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल थोडंसं जास्त घ्यायचं, कारण आपल्याला तेलामध्ये हा भोपळा भाजून घ्यायचा आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे, मोहरी आणि पाच ते सहा करीपत्त्याची पाने तेलामध्ये टाकायची आहेत. करीपत्ता व्यवस्थित असा फुलला की पाच ते सहा लसूण पाकळ्या आपल्याला अशा पद्धतीने ठेचून यामध्ये टाकायच्या आहेत. तर लसूण थोडासा गोल्डन आणि कुरकुरीत होईपर्यंत थोडा वेळ परतून झालं की भोपळ्याच्या ज्या फोडी होत्या कट केलेल्या त्या आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर या स्टेजला तेलाचं प्रमाण आपल्याला थोडंसं जास्त वापरायचं आहे, कारण पाणी वगैरे आपण या भाजीसाठी काहीच वापरणार नाही. फक्त तेलामध्ये ह्या ज्या फोडी आहेत त्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही एकदम सात्विक पूजेसाठी वगैरे ही भाजी बनवत असाल तर लसूण स्किप करा आणि याच मेथडने ही भाजी बनवा, एकदम छान भन्नाट अशा चवीची लागते. तर फक्त तेलामध्ये आपल्याला ह्या ज्या फोडी आहेत त्या मौसूद होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत.
तर भोपळा थोडासा मऊसर पडला की यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि परत ह्या ज्या फोडी आहेत त्या भाजून घ्यायच्या, कारण मिठाचा वापर केल्यामुळे या ज्या फोडी आहेत त्या पटकन भाजल्या जातात. यामध्ये पाणी वगैरे आपल्याला ॲड करायचं नाही, फक्त तेलामध्ये मिठाचा थोडासा वापर करून या फोडी आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. जास्तीचे मसाले काहीच यामध्ये मी वापरलेले नाहीत, फक्त गरम मसाला आणि दोन ते तीन चमचे घरगुती लाल तिखट वापरलेलं आहे आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट आपल्याला वापरायचा आहे. तर शेंगदाण्याचा कूट पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वापरू शकता, नसेल आवडत तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट स्किप करू शकता. तर सर्व मसाले भोपळ्याच्या फोडीला व्यवस्थित असे कोट व्हावेत यासाठी आपल्याला परत थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर या इथे आपली भाजी थोडीशी वाफवून घ्यायची आहे, कारण आपल्या या ज्या भोपळ्याच्या फोडी आहेत त्या व्यवस्थित शिजल्या पाहिजेत. आपण यामध्ये थोडंसं पाण्याचाही वापर करणार नाही, त्यामुळे व्यवस्थित फोडी शिजण्यासाठी झाकण लावून एखाद मिनिट लो टू मीडियम फ्लेमवरती भाजी वाफवून घ्यायची आहे. तर भाजीच्या साईडने तेल सुटलेलं आहे आणि आपली भाजी एकदम परफेक्ट अशी शिजलेली आहे. तर एकदम सात्विक अशी ही भाजी तयार होते. तर प्रसादाच्या ताटामध्ये लसूण स्किप करून तुम्ही ही भाजी नक्कीच ट्राय करू शकता. वरतून भरपूर सारी हिरवी कोथिंबीर भरभरायची चपाती आणि भाकरीसोबत ही भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.